दुधाला बाजारभाव मिळावा म्हणून मंचर चौकामध्ये शिवसेनेच्या वतीने आंदोलन करण्यात आलेलं आहे. विधानसभेच्या निवडणुका पुढ्यात आहे. शिवसैनिकांच्या मनात काय आहे हे कोणाला कळत नाही, अशातला भाग नाही, परंतु शेतकऱ्यांचा विषय घेऊन ही मंडळी रस्त्यावर उतरलीत, त्यांना मनापासून धन्यवाद. माऊलीजी, काय सांगाल तुम्ही? दुधाला बाजारभाव सरकारने 30 रुपये जाहीर केलाय, 5 रुपये अनुदान जाहीर केलंय, तरी तुम्ही आंदोलन करताय.
साहेब, सरकारने खूप काही जाहीर केलंय. नरेंद्र मोदींनी 2014ला सांगितलं होतं 15 लाख देऊ आणि आता आमच्या बहिणींची बोलून 1500 रुपयावर करते. सरकार जाहीर खूप करते पण देतंय काय? मागे अनुदान डिक्लेअर केलं होतं. आमच्या गवळ्यांना विचारा किती लोकांना अनुदान मिळाले, किती गवळ्यांना अनुदान मिळाले. हे सगळ्या फसवा घोषणा आहेत. 30 रुपये दुधाचा दर जाहीर केलाय, आलाय का मला एक पावती?
1 जुलैपासून देणार आहेत.
1 जुलैपासून देतील, पण आमचं म्हणणं असं आहे, आमचा मूळ उत्पादन खर्च ते 34-35 रुपये, तुम्ही 30 रुपये देऊन करता काय? एखादी गाडी जर बनवली तिचा खर्च जर 30,000 रुपये, तर त्याच्यावरती प्रॉफिट रेशो त्याचा 50% वाढवतो 60,000 रुपयाला. आमचा दूध निर्माण करण्याचा खर्च 1 लिटरचा 34 रुपये, आम्हाला कमीत कमी 40 तर खरे. म्हणून आमचा आग्रही मागणी आहे शिवसैनिकांची आणि शेतकऱ्यांची, गवळ्यांची, की आम्हाला 40 रुपये हा हमी भाव दर मिळाला पाहिजे. तुमचं अनुदान बिनुदान नको आम्हाला, भीक नको, आमच्या कष्टाचं दाम द्या, हेच आमचं म्हणणं आहे.
दुधाचे बाजारभाव कमी होऊन किती महिने झाले?
त्याच्यासाठी आंदोलन केलंय. दुधाचे बाजारभाव कमी होऊन खूप दिवस झालेत. कांद्याचे बाजारभाव आम्ही आंदोलन करतोय, रोजच आंदोलन करण्यापेक्षा कधीतरी सगळ्यांनी एकत्र येऊन आंदोलन करावं. कांद्याचे बाजारभाव कमी झाले त्यावेळेला देखील शेतकरी घेऊन शिवसैनिकच रस्त्यावर उतरलेला होता. तुमचं म्हणणं असेल की किती दिवस झाले, आता आमच्याही लक्षात आहे विधानसभेच्या निवडणुका आल्यात, हे सगळं खरं आहे, पण शेतकऱ्याचे प्रश्न मांडणारा फक्त शिवसैनिकच असतो आणि शिवसैनिकच रस्त्यावर उतरतो आणि तो आता रस्त्यावर उतरलेला आहे.
सुरेश भाऊ, तुम्ही काय सांगाल? दुधाला बाजारभाव सरकारने 30 रुपये जाहीर केलाय, 5 रुपये अनुदान जाहीर केलंय, तरी तुम्ही रस्त्यावर उतरलात, काय पुढचं ध्येय धोरण डोळ्यासमोर ठेवून?
हे आम्हाला मान्यच नाही आहे. ध्येय धोरण ठेवण्यापेक्षा आम्ही शेतकऱ्यांची पोरं आहोत. मी स्वतः 4-5 गायी स्वतः सांभाळलेल्या आहेत. काय कष्ट आणि काय त्रास असतो हा दूध उत्पादक शेतकऱ्याला माहीत आहे. पहाटे उठायचं, त्या गायांची सगळी सेवा करायची, त्यांना आंबवून चारायचं, त्यांचा चारा त्यांना घालायचा, दूध काढायचं, डेअरीला घालायचं आणि हे सगळं एवढी अवघड परिस्थिती आहे. मुलासारखं जनावरांना सांभाळावं लागतं. आणि आत्ता जरी 30 रुपये दिला तरी एक जो प्रॉफिट रेशो असतो 20% जरी पकडलं, 3 दुणे 6, 6 दुणे 12, जर 30 रुपये शेतकऱ्याला दिलं तर तुम्ही ग्राहकांना 42 रुपये लिटर दूध विका, हा तसा तो प्रॉपर प्रॉफिट रेशो राहील.
56
तुम्ही जर 56 रुपये विकता तर तुम्ही शेतकऱ्यांना कमीत कमी 42 रुपये दर हा दिला पाहिजे, असं आमचं मत आहे. परंतु प्रोडक्शन कॉस्ट जर त्याचे 34 रुपये आहे तर कमीत कमी 6 रुपये तरी एक्स्ट्रा मिळावेत आणि शेतकऱ्यांना 40 रुपये हमीभाव हा एकदम योग्य आहे. आदरणीय पक्षप्रमुख मुख्यमंत्री असताना 38 ते 40 रुपयापर्यंत शेतकऱ्यांना दर दिलेला होता. आत्ता परवा निर्मला सीतारामन अर्थमंत्री यांच्या अध्यक्षतेखाली बैठक झाली आणि दुधावर 12% GST लावायचा त्यांनी निर्णय घेतला. हा GST तुम्ही शेतकऱ्यांना लावणार, आणि व्यापाऱ्यांना तुम्ही नफा देणार. आज देखील आयात शुल्क माफ करून 10,000 टन, 10 टन नव्हे, 10,000 टन पावडर शासनाने आयात केली. हे शेतकऱ्यांच्या दृष्टीनं सरकार चुकीचं पावलं घेत आहे. हे सरकार फक्त उद्योगधार्जिणं सरकार आहे आणि उद्योगपतींचा, व्यापाऱ्यांचा फायदाच व्हावा आणि शेतकऱ्यांचं वाटोळं व्हावं हे या सरकारचं धोरण आहे असं आम्हाला या ठिकाणी वाटतं. त्याच्यामुळं रस्त्यावर उतरण्याशिवाय सरकारला जाग येणार नाही, ते आमची मागणी मान्य करणार नाही, म्हणून आम्ही सगळ्यांनी निर्णय घेतला. आज आम्ही सगळे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं रस्त्यावर उतरलेलो आहे आणि आम्हाला सरकारने काल 30 रुपये दरवाढ दिली, 30 रुपये दर आणि 5 रुपये अनुदान. आम्हाला अनुदान नको, तुमची भीक आम्हाला नको, आम्हाला आमच्या हक्काचे पैसे द्या. 40 रुपये तुम्ही आम्हाला शेतकऱ्यांना, दूध उत्पादक शेतकऱ्यांना हमीभाव द्या, तरच आमचं आंदोलन थांबल. अन्यथा पुढच्या काळामध्ये गाई म्हशी आम्ही गाडी टेम्पोमध्ये भरू आणि थेट मंत्रालयावर जाऊन आम्ही शिवसेनेच्या वतीने आंदोलन करू, अशा प्रकारची भूमिका आणि पावित्र्य आम्ही आज या ठिकाणी घेतलेला आहे.
किती दिवसामध्ये सरकारने जर दुधाला प्रति लिटर 40 रुपये बाजारभाव दिला नाही तर तुमचं पुढचं आंदोलन तीव्र होईल?
आम्ही परवा विरोधी पक्षनेते माननीय अंबादासजी दानवे साहेब यांनाही भेटून आलो. मंगळवारी आम्ही परत त्या संदर्भात जाऊन अधिवेशनामध्ये भेटणार आहोत आणि अधिवेशनामध्येच जर त्यांनी या संदर्भात भूमिका घेतली नाही तर आदरणीय पक्षप्रमुख उद्धव ठाकरे साहेब यांच्याबरोबर चर्चा करून पुढच्या आंदोलनाची दिशा आम्ही ठरवू.
तुमचं आता महाविकास आघाडी आहे, या आंदोलनामध्ये फक्त शिवसेनाच आहे, बाकी दोन पक्ष सहभागी नाहीत, त्यांना या विषयाचं गांभीर्य नाही का?
महाविकास आघाडी ही राजकारणासाठी आहे, शेतकऱ्यांच्या प्रश्नासाठी असं नाही.
प्रश्न सोडवायला नाही
प्रश्न ते त्यांच्या पद्धतीने आंदोलन करतात, पण या ठिकाणी आम्ही हे जे आंदोलन घेतलेलं आहे हे आम्ही फक्त शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना पक्षाच्या वतीने घेतलेलं आहे. पुढच्या काळामध्ये महाविकास आघाडीच्या वतीने आम्ही एकत्र आंदोलन करू आणि मंत्रालयावर जाताना सगळ्यांना बरोबर घेऊन जाऊ.
राजारामजी बाणखेले जे तुम्ही मगाशी आंदोलन करताना किंवा सगळ्या शेतकऱ्यांना संबोधित करताना राज्याचे सहकार मंत्री दिलीप वळसे पाटील यांच्यावर पण टीका केलेली आहे. तर दुधाला बाजारभाव वाढले नाही तर आम्ही मंत्र्यांना सुद्धा दुधाने आंघोळ घालू असं म्हणाले. सुरुवात कधी करणार?
सुरुवात येत्या 15 दिवसात जर शेतकऱ्यांच्या दुधाला सरकारनं 40 रुपयाचा हमीभाव दिला नाही तर आम्ही शिवसैनिक आहोत. बाळासाहेब ठाकरेंनी आम्हाला शिकवलेले आंदोलनं कशी करायची ती. या तालुक्यात मंत्री महोदय आल्यानंतर तुम्हाला जे आता जाहीर केलेले त्यांना दुधाचा अभिषेक घालू, तो केव्हा कसा घालायचा हे शिवसैनिक गनिमी काव्यानं ठरवतील, पण नक्कीच या तालुक्यातला शेतकरी त्यांना दुग्धाभिषेक केल्याशिवाय राहणार नाही हे ठामपणानं सांगतो.
आता शेतकऱ्यांनी आंदोलन करत असताना प्रशासन थोडंसं यायला उशीर झाला, तुमच्या आंदोलनाला पण थोडासा उशीर झाला, पण प्रशासनाने तुमच्या या आंदोलनाकडे म्हणावे अशी दखल घेतली नाही, याच्यामध्ये काही राजकारण दिसतंय का?
नाही, मुळातच या शासनाला शेतकऱ्यांविषयी अजिबात आस्था आपुलकी नाही आहे. अनेक वर्ष आपण पाहत आहोत की शेतकऱ्यांचा प्रश्न म्हणला की अगदी शासनकर्त्यापासून तर प्रशासनातील शेवटच्या अधिकाऱ्यांपर्यंत यांना शेतकऱ्यांचं काही पडलेलं नाही. हे फक्त व्यापार धार्जिणे सरकार आहे. आज या ठिकाणी व्यापाऱ्यांचा काही मोर्चा असता, व्यापाऱ्यांचं आंदोलन असतं तर सगळे अधिकारी त्यांच्याकडे लोटांगण घालत आले असते, पण हे आंदोलन शेतकऱ्यांचं आहे. शेतकरी शेवटी किती धोपाट्या टाकल्या तर बिचारा गप्प बसणार आहे, कष्ट करून मेहनतीनं जगणार आहे. म्हणून या ठिकाणी आम्ही, तुम्ही म्हणाला तर आम्हाला उशीर झाला, आम्ही अगदी वेळेत 11 वाजता आलो. आम्ही अधिकाऱ्यांना 11चीच वेळ दिली होती, पण ते 12 वाजले तरी आले नाही. म्हणजे प्रशासनाला आजही या प्रश्नाचं गांभीर्य नाही आहे. मग त्यांना जर याचं गांभीर्य नसेल तर आम्हाला वेगळ्या वाटेनं उद्या हे आंदोलन घ्यावं लागेल आणि त्यांना त्या प्रश्नाचं गांभीर्य निश्चितच त्यांच्या लक्षात आणून द्यावं लागेल, हे आज मी त्यांना स्पष्टपणानं तुमच्या माध्यमातून सांगतो.
आंबेगाव तालुक्यामध्ये दूध मोठ्या प्रमाणात उत्पादित होतं. आंबेगाव तालुक्यामध्ये दूध उत्पादकांची संख्या जास्त, सहकार मंत्री पण ते सांगतात की बा आमच्या तालुक्यामध्ये दूध मोठ्या प्रमाणात उत्पादित होतं. घोडेगाव सारखं मोठं शहर, तिथे तहसील कचेरी आहे, त्याचबरोबर न्यायालय आहे, विविध सरकारी कार्यालय आहे, त्या ठिकाणी शेतकऱ्यांसाठी सरकारी दवाखाना जनावरांचा नाही.
बरोबर आहे ना, तुम्ही म्हणताय ते तसं पाहिलं तर आदिवासी भागातील सगळ्यात मोठं गाव आहे आणि तालुक्याचं महत्त्वाचं प्रशासकीय ठिकाण आहे. गेले अनेक दिवस आम्ही मागणी केलेली आहे, स्थानिक घोडेगावचे आमचे पदाधिकारी सातत्यानं पत्रव्यवहार आम्ही केलेला आहे की घोडेगाव या ठिकाणी पूर्वी होता दवाखाना, पण त्या ठिकाणी आता बाजार समितीचे गाळे बांधलेले आहेत, त्यामुळे तो दवाखाना मागच्या बाजूला गेला, कालांतरानं तो पाडला गेला. आमची मागणी अनेक वर्षाची आहे आणि पुन्हा एकदा तुमच्या माध्यमातून सांगतो की अनेक प्रकारे अतिवृष्टीनंतर त्या भागातल्या जनावरांना वेगवेगळे आजार होतात, अगदी लाळ खुरकुद्यापासनं तर मोठमोठे आजार त्या ठिकाणी होतात, अनेक पशुधन शेतकऱ्यांना गमवावं लागतं. म्हणून आमची तीही मागणी असणार आहे की लवकरात लवकर त्या ठिकाणी सरकारनं पशुवैद्यकीय दवाखाना उभा करावा, ही आमची मागणी राहणार आहे.
दुधाला बाजारभाव अधिक वाढून मिळावा म्हणून शिवसेनेने आज मंचर या ठिकाणी आंदोलन केलेलं आहे. सरकारने 30 रुपये दुधाला बाजारभाव दिलाय, 5 रुपये अनुदान जाहीर केलेलं आहे, परंतु ते आम्हाला मान्य नाही. दुधाला सरसकट 40 रुपये बाजारभाव कायमस्वरूपी मिळावा अशा प्रकारची त्यांची मागणी आहे. सुरेश वाणी, VIGHNAHAR TIMES, Manchar.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या.
शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन. निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.